मुंबईचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न म्हणून आरोप झालेल्या Surat Diamond Bourseच्या इमारतीचं उद्घाटन झाल्यानंतर तिथेच सर्व हिरे व्यापाऱ्यांची ऑफिसेस हलवण्यात आली होती. यात सर्वात मोठी कंपनी किरण जेम्स सुद्धा होती. पण आता या कंपनीने आपला कारभार पुन्हा मुंबईला हलवायला सुरुवात केल्याचं समजतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 17 डिसेंबरला surat diamond bourse या वास्तूचं उद्घाटन झालं होतं. या बोर्सच्या उभारणीमागे किरण जेम्सच्या वल्लभभाई लखानी यांचा मोठा हात होता असंही सांगितलं गेलं होतं. त्यांनी सुरतला शिफ्ट होताना मुंबईतली सर्व ऑफिसेस बंद करणार असल्याची घोषणा सुद्धा केली होती. त्यानंतर आता आम्ही मीटिंगमध्ये वल्लभभाई यांना त्यांचा व्यवसाय मुंबईला हलवायला सांगितलं आहे. diamond bourse सक्रियपणे सुरू झाल्यानंतर परत या असं सांगितल्याचं Surat Diamond Bourseच्या समितीच्या एका मुख्य सदस्याने नाव न सांगण्याच्या अटीवर फ्री प्रेस जर्नलला माहिती दिली आहे. तुम्ही एकट्याने शो सुरू ठेवू शकत नाही, वल्लभभाई एकटे पडले होते, त्यांना कोणी साथ दिली नाही असं या सदस्याचं म्हणणं आहे. आपली कंपनी सुरतला हलवणारे वल्लभभाई लखानी हे पहिले हिरे व्यापारी होते. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी तिथे 1200 फ्लॅट्सही बांधले होते. SDB मागचं डोकंही त्यांचं होतं असंही सांगितलं जातं. पण इतर व्यापाऱ्यांनी तिकडे पाठ फिरवली. त्यामागे दोन महत्वाची कारणं आहेत असं आता चर्चेत येतंय. बोर्स दुर्गम भागात उभारण्यात आलेला आहे, तिथे अजून म्हणावी तशी कनेक्टिव्हिटी नाही, वाहतुकीची साधनं नाहीत, त्यामुळे शिफ्टिंग केलं तर तोटा वाढेल अशी भीती व्यापाऱ्यांना वाटत असल्याचं सांगितलं जातंय. मुंबईत स्थिरस्थावर असलेले कर्मचारीही सुरतला कुटुंब हलवायला तयार नव्हते. सुरतमधले कर्मचारीही शहरापासून बोर्स लांब असल्याने या प्रवासासाठी नाराज आहेत असंही सांगितलं जातंय. या महत्त्वाच्या कारणांमुळे हा सगळा बदल घडल्याचं सध्या तरी सांगितलं जातंय. यानंतर या संदर्भात ज्या ज्या काही अपडेट्स येतील तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.